उसको देखना है कि उससे तेल निकलता है, वो सच बात है क्या? अरे विझव आता.
हाय एव्हरीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज महाशिवरात्री आहे, तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता कालपर्यंत असं होतं की मला उपवास नाही करायचा, कारण मोस्ट ऑफ the time असं होतं की उपवास केल्याने डोकं दुखतं आणि काय माहिती का नाही करायचा होता मला. पण मग म्हटलं चला करायचा आहे तर चांगला करूया आणि आज सगळं करेल मी. असं उपाशी तर आपण राहतच नाही, उपवासाच्या दिवशी तर आणखी जास्त खाण्यात येतं. तर माझंही मी असा प्रयत्न करेल की ताट असं एकदम मस्त सजलेलं भरलेलं दिसलं पाहिजे. थोडंसं सामान आणायचं आहे तर ते आणायला जाते. सगळ्यात आधी तर आता मी पूजा करून घेते, म्हणजे मग बाकीचं जे खायचं वगैरे आहे ते बनवता येईल किंवा मग बाहेरून आणता येईल. आणि अश्विनला वेगळं खायचं आहे, रियांशला ते साबुदाणा वडे खायचे आहे, त्याला आज खिचडी खायची नाही आहे. इव्हन तो खिचडी कधीही दिली तर खातो, पण आज त्याला स्पेशली साबुदाणा वडा खायचा आहे, तर त्याच्यासाठी साबुदाणा वडा. आणि अश्विनसाठी अश्विनसाठी म्हणजे माझं असं नाही आहे की मला हेच पाहिजे, मला फक्त खायला पाहिजे. आणि म्हणूनच ना मी सामान जरा जास्त भरून ठेवते, म्हणजे फ्रूट्स पण असले पाहिजे, जसं की ग्रेप्स, बनाना, कारण फ्रूट बास्केटमध्ये फक्त आता पेरू आहे. त्यानंतर मला ना तो जो असतो ना साबुदाण्याचा चिवडा रेडीमेड मिळतो, तो खूप आवडतो, तर तो भेटला तर तोही मी आणेल. लाडू पण बनवायचे आहे, म्हणजे असं ताट मला खूप छान असं सजवायचं आहे. मंदिरात जायचं की नाही तो जरा वेगळाच प्रश्न आहे. मला जायचं असतं, पण अश्विनचं असं आहे की गर्दी किंवा खूप जास्त वेळ लागेल, मग आजच का जायचं आहे असं त्यांचं असतं. म्हणून मी आता ना फोर्सच नाही करत. माझ्या घरी मी मस्तपैकी पूजा करेल, झालंच तर मग दुपारच्या वेळी जाईल, पण मी शुअर नसते कारण आजच्या दिवशी दिवसभर गर्दी असणार आहे. सो चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Five that forms a network in our body. Function of nerve carries messages from a brain, the spinal cord to all the parts of the body in the form and, and controls our posture, balance and
हे बघ, हे इथे लिहायचं आहे ब्रेन अँड स्पायनल कॉर्डचा. आज आज उठला ना ब्रश केल्यानंतर तेव्हापासनं त्याचा अभ्यास चालू आहे. एवढा सगळा पसारा दिसतोय, पण एकाच बुकमधून सध्या तरी अभ्यास चालू आहे. आज त्याचा का असं सकाळी का अभ्यास करतोय सांग?
का? कारण मनात मग जाते ना मग सकाळी.
हां
आज माझं मन पण होतं आणि बोलतात सगळे बोलतात की सकाळी उठून अभ्यास केला तर चांगला अभ्यास होतो.
हो, असं काहीच नाही आहे, माहिती आहे, असं काहीच नाही आहे. आज सगळ्यांची सुट्टी आहे, तसंही संडे आहे म्हणा.
तर सकाळी अभ्यास करून त्याला खरं तर खेळायला जायचं आहे, म्हणजे अकरा वाजेपर्यंत बोलवायला येतील सगळेजण. सो हा त्याचा प्लान आहे. आणि संध्याकाळी पण बिझीच असणार आहे आम्ही, माझ्या मैत्रिणीकडे पूजा वगैरे आहे तर तिकडे जाऊ. सो मीच त्याला काल म्हटलं होतं की सकाळी उठून अभ्यास करशील हां, म्हणजे मग म म्हणजे नंतरचा दिवस तू खेळत राहिला तरी पण चालेल, आणि सकाळी अभ्यास केला की आपल्या डोक्यात लवकर जातं, आपण लवकर शिकतो. हे किती वर्ष झाले आम्ही सांगतोय, पण आज आज रियांशला कळालं. चल कर, आणि मस्त करतोय तो अभ्यास, असं नाही की खोटं खोटं करतोय शोना. Very good, चला करा. एक्झाम पण जवळ येते, अभ्यास करावाच लागणार आहे, है ना?
हाँ.
चलो. तर सगळ्यात आधी छान अशी पूजा करून घेतली. आणि हे बघा, हे जे आहे ना त्यावर धूप लावल्यानंतर इतकं सुंदर दिसतंय ना, म्हणजे व्हिडिओमध्ये जेवढं कॅप्चर होत नाही तेवढं ते रिअल बघायला खूप सुंदर वाटतं, एकदम रिअलिस्टिक वाटतं. आणि खूप मस्त पूजा झाली होती. मी वस्त्र कोणते वापरते, कापड कोणते वापरते याबद्दल ना मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. वेल्वेटचेच कापड असतात पण पूर्ण असं वेल्वेट नाही आहे. मस्तपैकी आरती झाली आणि आरती झाल्यानंतर नेहमीप्रमाणे उंबरठ्याची पूजा करणे, दरवाजावर जो गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे त्याचीसुद्धा मी पूजा करत असते आणि पूर्ण घरात त्यानंतर मग धूप दीप आणि अशी आरती फिरवते. खरंच हे जे सकाळचं वातावरण असतं ना पूजा झाल्यानंतरचं, एखादा सण असू देत किंवा गुरुवार असू देत किंवा काही पण असू देत, खूप छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतो. पूर्ण घरही, देवघरही आणि आपण स्वतःही. देवपूजेनंतर आम्ही फ्रूट्स खाल्ले आणि थोडं सामान आणण्यासाठी बाहेर आलो. आता सुट्टीचाच दिवस होता, बरं झालं. आणि सामान तसंही मला आणायचं होतं. रियांश खरं तर येत नाही, तो खेळत असतो, पण आज त्याचं होतं की आज मला पण काही गोष्टी घ्यायच्या आहे, सो मी पण येतो. आणि त्याला परमिशन दिली म्हणून त्यांनी ट्रॉलीमध्ये एक एक वस्तू टाकणं चालू केलं आणि सारखं विचारत होता, मम्मा हे चालतं का उपवासाला, मम्मा ते चालतं का उपवासाला. आणि सगळीकडे अशी धावपळ करून ना एक एक वस्तू तो आणून टाकत होता. माझंही असं होतं की आपण फ्रूट्स खाल्ल्यापेक्षा जर आज एखादं ज्यूस घेतलं तर, पण शेवटी ज्यूसमध्ये ना काय मिक्स असतं, साखरच असते का आपल्याला माहीत नाही. विचार आला पण मी तिथेच तर ड्रॉप केला. रियांशचं होतं की हां मम्मा प्लीज ज्यूस घेणार, पण ठीक आहे, बऱ्यापैकी सामान घेतलंय. एक गोष्ट मी विसरली होती ते म्हणजे श्रीखंड, कारण मला श्रीखंड पण नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायचं होतं, म्हणजे दाखवायचं होतं. तर बऱ्यापैकी सामान घेतलेलं आहे. काय काय घेतलं हे घरी जाऊन दाखवते. तर आज कमी वेळात खूप सारं सामान घेऊन आलोय आणि मी विचारच करून गेली होती की मला खूप सारं सामान घ्यायचं आहे, फक्त आजच्या उपवासासाठीच नाही बाकीचंही होतं जे पुढेही कामात येईल. फक्त एक चूक काय झाली ना माझ्याकडून, म्हणजे एक्साइटमेंटच्या नावाखाली मी उपवासा उपवासासाठी पण सगळं घेत होते आणि ही मला एक ना तोतापुरी कैरी दिसली. आता कैरी बरेच दिवस झाले खाल्लीच नाही, तशी असते, पण आज तिथे प्राइस पण मला कमी दिसली. I think एकशे एकोणपन्नास रुपये किलो असं काहीतरी लिहिलेलं होतं. माझ्याकडून चूक झाली आणि ही एवढीशी ना कैरी मला नव्वद रुपयाची मिळाली. थोडंसं मन दुखलं माझं, पण माझं कसं आहे म्हणजे असं जर झालं ना तर मी रिटर्न करायला जाते किंवा ठेवून देते. पण अश्विनचं असं असतं की नको, आता घेतली आहे ना तू तर राहू दे, असू दे, पण मला असं वाटतं की यार पन्नास रुपयाचं नुकसान झालंय असं एक डोक्यात असतं. पण ठीक आहे, जाऊ दे, आता घेतलंय तर घेतलंय. बाकी श्रीखंड घेतलंय. रियांशचं असं चालू होतं तिथे, मम्मा हे चालतं का उपवासाला, मम्मा ते चिप्स चालतात का, मम्मा चॉकलेट चालतं का. <laughs> आणि तो इतकेदा विचारत होता की आजूबाजूची माणसंही ना म्हणजे हसत होती, म्हणजे इतका तो इनोसन्सनी सगळे प्रश्न विचारत होता आणि मी त्याला नाही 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 म्हणत होती. तरी आता त्याला वेफर्स खायचे होते. आता वेफर्स माझ्याकडे नाही आहेत, जे चिप्स असतात ते. त्याला म्हटलं ठीक आहे पॅकेटवाला खा, काही हरकत नाही. तर तो तेच आणायला गेलाय. बाकी सगळे फ्रूट्स आणलेत, दही, दूध, ताक सगळं सगळं आणलंय. आता एवढं सगळं खाऊ शकणार आहे का माहिती नाही, पण रियांशने पण खूप चान्स मारून घेतला आज. आणि अश्विनचंही आज खूप मोठं मन झालं होतं, म्हणजे कशालाच त्यांनी नाही नाही म्हटलं, घेतोय तर घेऊ दे घेऊ दे असं प्रत्येक वेळी नाही करत, म्हणजे ॲटलिस्ट मी तरी नाही करत. पण आज त्यांचं होतं की जाऊ दे, तुला पण काय घ्यायचं ते घे, रियांशला पण काय घ्यायचंय ते घेऊ दे, घ्या आणि चला लवकर. तर बऱ्यापैकी सामान आणलेलं आहे. आता चला, हे पण मला ॲक्च्युली मला ना याच्यापेक्षा तो जो साबुदाणावाला चिवडा असतो ना तो जास्त आवडतो. पण रियांश म्हणाला की मम्मा हा घे, मला हाच खायचा आहे. म्हटलं चल चला आता मी करते जरा तयारी. बऱ्याचशा गोष्टी मला बनवायच्या पण आहेत, उशीर लागेल, एक एक दीड तास लागणार आहे. सो चला आता किचनमध्ये जाते आणि काय काय बनवलं ना हे तुम्हाला मी ताटात सजवल्यानंतर सगळं दाखवेल. आता सांग मला, मी तुला सेवन्टी रुपीज दिले होते, किती खर्च केले आणि किती आणले?
हे वीस रुपयाचं आहे.
कोणतं?
मजाक.
<laughs> त्याच्यावर लिहिलंय रियांश, एवढं पण खोटं नाही बोलायचं. हे बघ, तुला काय वाटते मला माहिती नाही आणखी.
हे पचास रुपये.
हां, व्हेरी गुड. आता हे चालतं का मला माहीत नाही, चालतं की नाही चालत. तर हे नको खाऊ, हे नाही चालत, मसाला मस्ती. हे सिम्पल सॉल्टेडवाला, हे टोमॅटोवाला तर अजिबातच नाही चालत,
म्हणजे
कारण त्यात टोमॅटो आहे.
ते चालते.
हां, हेच खा फक्त. हे मसाला मस्ती पण नाही माहीत मला. हे बघ, यात हे असे सगळं आहे. अरे तुला नाही कळत रे सोना. आता एकच एकच खा. हा असा व्हिडिओ तुम्ही एकदा तरी नक्की बघितला असेल की त्या वेफर्सला अशी आग लावल्या जाते आणि त्यातून किती तेलाचे थेंब पडतात हे बघितलं जाते आणि हेच त्याला बघायचं होतं. पण खरं सांगू, त्यातून ना एखाद दुसरा थेंब पडला असेल, बाकी काहीच नव्हतं. आणि ते जे खूप सारं असं दाखवते ना की तेल निघतं आणि ते सगळं, तसं काहीच नव्हतं. तर तोच एक्सपेरिमेंट त्याला करून बघायचा होता. खूप जास्त तेल निघालं असतं ना तर त्याचं म्हणणं होतं की मम्मा मी नाही खाणार. आणि तेच म्हणजे आत्ता त्याला क्लिअर झाले की मम्मा असं काहीच नसतं, ते सगळं खोटं खोटं सांगतात. आणि मी पण काही बोलू शकले नाही. आता जेव्हा पुढच्या वेळी लेज किंवा आणखी काहीतरी आणून बघेल ना तेव्हा पण हा प्रयोग नक्की करून बघेल. आता मला राजगिऱ्याचं थालीपीठ बनवायचं होतं. सुरुवातीला वाटलं की थोडंसं कठीण होईल, पण एकदम मस्त झालं होतं, एकदम मस्त. आणि जसं आपण सणाच्या वेळी नाही का पूर्ण ताट सजवतो, तसंच मला हे उपवासाचं ताटही सजवायचं होतं. सगळंच खाणार आहे असं नाही आहे, पण माझ्या मनात होतं की नाही मला ताट सजवायचं आहे आणि म्हणून मी असं मस्तपैकी ताट सजवलंय. कसं दिसतंय नक्की सांगा. तर आजचं ना खाणं कमी आणि काम जास्त अशातला भाग झालाय. तरी ना मी खूप असं नव्हतं बनवलं, म्हणजे सगळं थोडं थोडं बनवलं. जसं की ही राजगिराची राजगिऱ्याचं थालीपीठ आणि बटाट्याची भाजी. तर राजगिऱ्याचं थालीपीठ अजूनही मस्त नरम आहे आणि जास्त नाही, दोन अडीच उरलेले आहेत. तर थोडं संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी जर लागलं, रियांश म्हणेलच मला माहिती आहे, अगदी थोडीशी साबुदाणा खिचडी. आता माझं असं होतं की साबुदाणा खिचडी खरं तर मी बनवणार नव्हती, पण म्हटलं जर अश्विननी हे तळलेले वडे नाही खाल्ले तर साबुदाणा खिचडी त्यांना खाता येईल. पण सगळ्यांनी सगळं थोडं थोडं खाल्लं. जेवढं ताटात दिसत होतं ना फक्त त्यातले फ्रूट्स सोडले आणि दही वगैरे सोडलं, तर या दोघांनी बाकीचं सगळं खाल्लं अगदी थोडं थोडं. आणि हे वडे पण ना मस्त असे क्रिस्पी बनलेले आहेत. तर दोनच राहिले, तर हे रियांशच खाईल, बाकीचं सगळं आता आवरून घेते. आणि फ्रूट्स वगैरे आता काही खाल्ले नाही, फ्रूट्स संध्याकाळच्या वेळी खाईल. बाकीचं जेवता जेवता टी व्ही बघत बसलो. काल रात्री काही बघता आलं नाही, आमचे जे नेहमीचे प्रोग्राम्स आहेत ते. तर अजून उशीर झाला. आता गॅस प्लॅटफॉर्म सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळी मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. तिने थोड्या कामासाठी पण बोलवलं आहे, तिच्याकडे हवन पूजा वगैरे आहे तर नेहमीच असते. सो म्हटलं की चला थोडीशी हेल्प पण होऊन जाईल, जर कोणी मागितली आहे स्वतःहून तर. संध्याकाळी तिकडचा प्रोग्राम. तर संध्याकाळी आता मला स्वयंपाक करायची गरज नाही आहे. दिवाबत्ती आणि थोडीशी आवराआवर करून झाली आहे. आता रियांशचा टाइम टेबल ना इथे मी माझ्याजवळ लावते. खरं तर त्याच्या टेबलवर लावला पाहिजे होता, पण मला वाटते की इथे जर असेल तर त्याचंही जास्त लक्ष जाईल आणि मलाही सारखा दिसत राहील, कारण त्याच्यापेक्षा जास्त मला हे गरजेचं आहे. त्याच्याकडून काय कधी करून घ्यायचं आहे हे सगळं आता टाइमटेबलनुसार होणार आहे. तर सुट्टीच्या दिवशीचा आणखी एक एकतर झाली तर खूप सारी कामं होतात, नाहीतर मग काहीच होत नाही. म्हणजे स्वयंपाक, झाडू आणि पोछा आणि बाकीची थोडीफार आवराआवर बस. आज माझं तसंच झालं, म्हणजे स्वयंपाकासाठी थोडासा उशीर लागला. पण सकाळी ना मला ही बेडशीट चेंज करायची होती, पण रियांशची सुट्टी असल्यामुळे तो आज झोपला होता, म्हणून सकाळी काही काम झालं नाही. म्हटलं चला आत्ता तयार व्हायच्या आधी ही बेडशीट एक फक्त चेंज करून देते. आणि साडी नेसू की ड्रेस घालू थोडंसं कन्फ्युजन आहे. साडी म्हणजे ना काय माहिती का, पण मला साडीत सुचत नाही, मग ती हलकी फुलकी काही पण असू दे, असं वाटतं की ड्रेस बरा आपला, म्हणजे ओढणी जरी असली आणि सर्व वगैरे करायचं काम पडलं तर प्रसाद, तर साडीपेक्षा मला ड्रेस बेटर वाटतो. आता मला स्वयंपाक करायची गरज नाही आहे, कारण सकाळचं ते जे साबुदाण्याचं मिक्स करून ठेवलेलं आहे ना वडे बनवायचं, ते वडे तर मी आता बनवत नाही, पण सकाळी रियांशला टिफिनमध्ये देईल. बाकी थोडेसे ते थालीपीठ आणि बटाट्याची भाजी आहे. आता जिकडे जाणार आहे तिकडे पण I think so की साबुदाणा खिचडीच मिळेल, जी की खायची नाही आहे, पण प्रसाद म्हणून थोडासा खाऊन घेईल. बाकी अश्विनचं असं आहे की उपास असला की एक टाईमच ते उपास करतात आणि दुसऱ्या वेळेला झालं तर स्वीट पोटॅटो म्हणूनच मी आणून ठेवला होता, म्हणजे जर खायचा असेल तर स्वीट पोटॅटो खाता येतो. बाकी असं स्वयंपाक करायची गरज नाही आहे. तर आता मी फक्त बेडशीट चेंज करते आणि त्यानंतर तयार होऊन मैत्रिणीकडे जाते. खरं तर ड्रेसच घालणार होते, पण आता स्वयंपाक नाही आहे आणि काही कामही नव्हतं असं जास्त, म्हणून म्हटलं चला साडी नेसूया. आणि आजही ना माझं असं काही शूट करणं झालंच नाही, मेकअप मी केला नाही काही, पण तरी पण मला जे करायचं आहे गेट रेडी विथ मी ते काही होतच नाही. काय माहिती त्याचा कधी मुहूर्त निघणार आहे. ब्लू कलरची साडी नेसायची असं डिसाईड झालं होतं. आता परफेक्ट ब्लू नाही, कारण ब्लू म्हटलं की माझ्याकडे एक मस्त पैठणी आहे, पण म्हटलं नको ती जरा जास्त होऊन जाईल, म्हणून ही एक सिंपल माझी आवडती साडी नेसली, एकदम हलकी फुलकी आहे आणि दिसायलाही खूप छान वाटते.
मतलब invited them and he came.
तर अशी पूजा अटेंड केली आणि थोडी मदत हवी होती ती सुद्धा केली आणि सगळ्यात शेवटी माझी प्रसादाची प्लेट घेऊन मी घरी आली होती, कारण उशीर झाला होता. आता या प्रसादामध्ये ना कोथिंबीर आहे आणि म्हणूनच मी ती खाल्ली नाही, कारण घरी पण सगळं अवेलेबल होतं. घरी आल्यानंतर अश्विनला भूक लागली होती, रियांशनी तर तिथेच खाल्ली, त्यांनी काही एवढा विचार केला नाही आणि मी पण नाश्ता केला. ॲक्च्युली प्रसाद जसा मिळाला तसा आपण खाऊन घेतो, पण मला घरीच आणायची होती म्हणून म्हटलं की जाऊ दे, ती मी तशीच ठेवते आणि घरचं आहे ते आधी खाते. साडीत जेवढं सुचेल तेवढं मी केलं आणि त्यानंतर आता चेंज करून मी सुद्धा थोडंफार खाऊन घेते. आणि असा गेला आजचा आमचा दिवस, असा होता महाशिवरात्रीचा दिवस. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हाईपही करा. चला उद्या भेटूया, बाय.